G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कोणती ती बातमी आहे आणि बातमीचा लाभ या सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमी मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतरांचा प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून बारा तारखेच्या आत सोडवणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी प्रतिपादन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य junipension समन्वय संघाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री माननीय उदयजी सामंत यांची रत्नागिरी पाली येथे निवासस्थानी भेट घेण्यात आली. महाराष्ट्र राज्य junipension समन्वय संघाच्या राज्यसभेमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे मंत्री महोदयांना निवेदन देण्यात आलं. जुन्या पेन्शन संदर्भात चर्चा करण्यात आली. त्यांनी तत्काळ शिक्षण मंत्र्यांना फोन लावण्यास सांगितलं. शिक्षण मंत्री यांनी सम्यक समितीचा अहवाल प्राप्त झालेला असून बारा तारखेपूर्वी निर्णय घेतला जाईल. तसेच पेन्शन संदर्भात आलेल्या समितीच्या अहवालानुसार पर्याय तयार करण्यात आलेले आहेत, त्याप्रमाणे जो पर्याय मान्य असेल त्याप्रमाणे तत्काळ निर्णय घेतला जाईल असं शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांनी फोनवर बोलताना सांगितलेलं आहे. सदर अहवाल कॅबिनेटमध्ये अद्याप आला नसल्यानं चर्चा होत नसल्याचं मंत्री महोदयांना सांगितलं असता कॅबिनेट हा मंत्र्यांचा अधिकारात हा निर्णय होऊ शकतो, कॅबिनेटमध्ये विषय यायलाच हवा असं नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी देखील बोलणार असून समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत येऊन भेट घ्या, तत्काळ शिक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून आचारसंहितेपूर्वी विषय संपवून टाकू असं सामंत साहेब यांनी सांगितलेलं आहे. सम्यक समितीमधील पदाधिकारी, शिक्षक, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर तसेच सुनील भोर सर, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष सचिन नलावडे सर यांना सदर माहिती तिथूनच देण्यात आली. नामदार म्हात्रे सर यांनी नऊ तारखेपूर्वीच मुख्यमंत्री यांची भेट मागितलेली आहे. महसूल मंत्री यांची देखील भेट घेऊन आजच्या भेटीचा संदर्भ देऊन विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाईल असं या प्रसंगी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ कोषाध्यक्ष संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. आणि या अनुषंगानं सर्व जे महाराष्ट्र junipension समन्वय समितीचे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते आणि या संदर्भात बारा तारखेपर्यंत या संदर्भातला विषय जो आहे तो विषय संपणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांना junipension योजना बारा तारखेच्या आत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.